सराव संच 1.1, प्रश्न 11वा. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साथी पुन्हा पांढरे होती. या काव्यपंक्तीतील इकारांत शब्दांपेक्षा एकारांत शब्द कितीने कमी ऑब्लिक जास्त आहेत? आपण पिवळ्या रंगाने एकारांत शब्दाला खून करून घेऊया. एकारांत शब्द म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी ई ए स्वर येतो त्याला एकारांत शब्द बोलतात. रंग जादूचे जादूचे याच्या शेवटी ए हा स्वर लागलेला आहे. पेटीमधले पेटीमधले याच्या शेवटी सुद्धा ए हा स्वर लागला आहे. इंद्रधनुचे इंद्रधनुच्या शेवटी सुद्धा ए हा स्वर लागला आहे. इंद्रधनुचे असती पांढऱ्यातून निघती साथी पुन्हा पांढरे पांढरे याच्या शेवटीही ई ए हा स्वर लागलेला आहे. आपण ए स्वर मोजून घेऊयात. 1, 2, 3, 4. ए ए एकारांत शब्द आहेत 4. आता आपण इकारांत शब्दांना ऑरेंज रंगाने खुणा करूयात. इकारांत शब्द म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी ई हा स्वर येतो त्याला इकारांत शब्द असे बोलतात. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती असती याच्या शेवटी ई हा स्वर लागलेला आहे. पांढऱ्यातून पांढऱ्यातून इथेही ई स्वर लागला आहे. निघते इथेही ई हा स्वर लागला आहे. साथी इथेही ई हा स्वर लागलेला आहे. पुन्हा पांढरे होती होती इथेही ई स्वर लागलेला आहे. आपण ई स्वर ई कारांत शब्द मोजून घेऊयात. 1, 2, 3, 4, 5. इकारांत शब्द आहेत 5. आता आपण 5 वजा 4 केल्यावर एकारांत शब्द 1ने कमी आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. य र स स य फ स र र ल स र य य या अक्षरमालेत सर्वाधिक वेळा आलेले अक्षर कोणते? आता आपण अक्षरे मोजूयात. पहिला अक्षर आहे य. य इथे एकदा आले आहे, इथे 2, इथे 3, 4 आणि 5. य हे अक्षर 5 वेळा आलेले आहे. दुसरे अक्षर आहे र. र हे अक्षर आपण मोजून घेऊयात. 1, 2, 3 आणि 4. र हे अक्षर 4 वेळा आलेले आहे, म्हणून आपण र हे अक्षरापुढे 4 अंक लिहून घेऊयात. तिसरा अक्षर आहे स. 1, 2, 3. स हे अक्षर 3 वेळा आलेले आहे, म्हणून स पुढे आपण 3 लिहून घेऊयात. चौथा अक्षर आहे ल. 1, ल हे अक्षर एकदाच आलेले आहे, म्हणून आपण ल च्या खाली 1 हा अंक लिहून घेऊयात. तर सर्वाधिक वेळा आलेले अक्षर आहे पर्याय क्रमांक 2 य. गणित 13वे. पर्यायातील कोणत्या दोन अक्षरी शब्दाला सुरुवातीला नी जोडले तर कमळ व शेवटी नी जोडले तर रात्र असा शब्द तयार होईल. आपण जन याला सुरुवातीला नी जोडून घेऊया. निजन हा शब्द कमळ या शब्दाचा अर्थ होत नाही, म्हणून हा पर्याय गेला. रन निरण हा पण शब्द कमळाचा अर्थ होत नाही. निगज हा पण शब्द कमळ या शब्दाचा अर्थ होत नाही. पर्याय क्रमांक 4 रज. रज या शब्दाच्या पुढे नी जोडला तर नीरज हा शब्द तयार होतो. नीरज हा शब्द या शब्दाचा अर्थ कमळ असा होतो व आपण रज याच्या शेवटी नी जोडला तर रात्र या शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द तयार होतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. गणित 14वे. गायत्री, मर्कट, रजनी, कार. दिलेल्या शब्दातील पहिले अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय निवडा. आपण पहिल्यांदा पहिली अक्षरे लिहून घेऊयात. गा, म, र आणि का यापासून शब्द तयार होतोय का म गा र, कामगार हा शब्द तयार होतोय. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. पण गणित 15वे. थ, प, प्र, म, र, च या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास आपल्या राष्ट्रीय पक्षाचे नाव तयार होईल? आपण पहिल्यांदा अक्षरांपासून शब्द तयार करून घेऊयात. प्र, थ, मो, प, च, र हा शब्द आपण लिहून घेऊयात. प्रथम उपचार हा शब्द आपण लिहून घेतला आहे. आपल्या राष्ट्रीय पक्षाचे नाव आहे मोर. तिसऱ्या व सहाव्या हे अक्षरे घेतल्यास आपल्या राष्ट्रीय पक्षाचे नाव तयार होते. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे.